आपण पाहताय महाधुरळा.
Success doesn't happen by chance. It is designed, engineered, and built. The most successful, the most trusted, the most awaited real estate and construction showcase, presenting Dalan, organized by Credai Kolhapur, where iconic builders unveil landmark projects, where innovation meets elegance, where the future of living takes shape, from steel to structure, from interiors to inspiration, from homes to lifestyles. Dalan, thirtieth January to second February two thousand twenty-six, Mahasainik Darbar Lawn, Kolhapur.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. महापौर निवडीची तारीख फिक्स झाली. कोल्हापुरात सहा तर इचलकरंजीत आठ तारखेला महापौर निवड होईल. त्यामुळं आता महापौर कौन बनेगा महापौर या चर्चेला वेग आलाय. काही नावाभोवती आता चर्चा जोरात सुरू झाली आहे. प्रत्येकाला वाटतंय यंदा महापौर मीच. मग त्यासाठी प्रत्येकजण आपली बलस्थानं काय आहे हे सांगायला सुरुवात केलेली आहे. कोल्हापुरात साधारणतः आठ ते दहा नावांची चर्चा आहे. शक्यतो कोल्हापुरातलं पहिलं महापौरपद हे भाजपलाच मिळणार हे नक्की आहे. त्यामुळे भाजपचे पाच सहा नावांची चर्चा आहे. शिवसेना स्पर्धेत आहे. मुंबईत काय होईल त्याच्यावर आम्हाला महापौरपद मिळेल अशी आशा, अशी अपेक्षा आमदार राजेश क्षीरसागर यांनी व्यक्त केलेली आहे. म्हणजे काही होऊ शकतं, तरीही पहिला झेंडा हा भाजपचाच फडकण्याची चिन्ह अधिक आहेत. पण हे सगळं होत असताना इचलकरंजीनं सुरुवात केली खांडोळीची, आता कोल्हापुरातही तोच निर्णय होणार हे जवळजवळ नक्की आहे. कोल्हापुरात सहा नाही पण किमान चार महापौर पाच वर्षात होणार हे नक्की आहे. हा आकडा वाढू सुद्धा शकतो. जे इचलकरंजी जर सहा महापौर होत असतील तर कोल्हापुरात का नाही? त्यामुळे इचलकरंजीनं सुरुवात केलेली आहे, कोल्हापुरात त्याची री ओढली जाईल. कारण सत्ता इचलकरंजी सुद्धा भाजपचीच आहे, कोल्हापुरात ही त्यांचीच येणार आहे, सांगलीत ही तेच होणार आहे. त्यामुळे कोल्हापूर, सांगली, इचलकरंजी महापौर पदाचे तुकडे फिक्स. फक्त पाच वर्षात दोन नाही चार नक्की होणार. हा आकडा सहापर्यंत जाऊ शकतो, कारण प्रत्येकाला महापौर म्हणून खुर्चीवर बसायचं आहे, उपमहापौर म्हणून खुर्चीवर बसायचं आहे. त्यामुळं कोल्हापुरात रविवारी या संदर्भात सर्व पक्षाच्या नेत्यांची बैठक होणार आहे. मंत्री चंद्रकांतदादा पाटील, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, मंत्री हसन मुश्रीफ यांच्यासह खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक, आमदार राजेश क्षीरसागर यांच्यासह काही नेत्यांची कोल्हापुरात पंचवीस तारखेला म्हणजे रविवारी बैठक होणार आणि या बैठकीत निश्चित होणार.
की महापौर पद किती महिन्याचा असावा, किती जणांना महापौर आणि उपमहापौरपदी संधी देता येईल, गटनेता कोण असावा, स्थायी समिती कोणाकडं, परिवहन समिती कोणाकडं, या संदर्भातला बऱ्यापैकी निर्णय हा उद्या रविवारी होणार. पण त्यातला पहिला सगळ्यात महत्त्वाचा निर्णय असेल महापौर पदाची खांडोळी. कोल्हापुरात काही झालं तरी निश्चितपणे अडीच वर्षात दोन किंवा तीन महापौर होणार, तसा निर्णय उद्या होणार. दहा महिन्याचा महापौर की सव्वा वर्षाचा महापौर एवढंच असेल, पण अडीच वर्षात दोन किंवा तीन महापौर होणार हे जवळजवळ नक्की आहे. त्याची सुरुवात होणार भाजपनं, नंतरच्या टप्प्यात दिला जाणार शिवसेनेला संधी. उपमहापौर सुद्धा तसेच होणार. अडीच वर्षे जरी सरकारचा कालावधी असला तरी अनेकांना संधी देत असताना भाजप आता किमान दोन किंवा तीन नगरसेवकांना महापौर करणार, एवढेच उपमहापौर होणार पहिल्या अडीच वर्षात आणि नंतरच्या अडीच वर्षात तेच होणार आहे. म्हणजे महापौर पदाची काही झालं तरी खांडोळी होणार. अडीच वर्षात दोन किंवा तीन महापौर होणार, त्याचा अधिकृत निर्णय रविवारी होण्याची चिन्ह जास्त आहेत, तोच निर्णय होणार. महाधुरळाला मिळालेल्या खात्रीशीर वृत्तानुसार महापौर पदाची खांडोळी करण्याचा निर्णय जवळजवळ झाला आहे. त्याच्यावर फक्त शिक्कामोर्तब उद्या होईल, रविवारी होईल. फक्त अडीच वर्षात दोन करायची की तीन करायचे, दोन करायचे हे जवळजवळ नक्की आहे, तीन सुद्धा होऊ शकतात, कारण इच्छुकांची संख्या मोठी आहे. जसं भाजपकडे आहे तसं शिवसेनेकडे सुद्धा इच्छुकांची संख्या मोठी आहे. त्यामुळे अधिकाधिक नगरसेवकांना महापौर आणि उपमहापौर करण्याचा निर्णय रविवारी होणार. सगळ्यात महत्त्वाचं, सुरुवात भाजपच्या पक्षाच्या वतीनं महापौर पदाचं होणार. त्यामुळं रुपाराणी निकम, प्रमोद देसाई, वैभव कुंभार यांच्यासह अनेक जण म्हणजे शिराळे आहेत, संख्या मोठी आहे, त्यामुळे संधी कोणाला मिळणार. दुसरीकडं विजय खाडेसुद्धा भाजपच्या वतीने इच्छुक आहेत, जे जवळजवळ सात ते आठ जण भाजपच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीनं अजय इंगवले, अभिजित खतकर यांनी सुद्धा दाखला काढलाय. याशिवाय आस्किन आजरेकर आहेत, जे शिवसेनेच्या वतीनं तीन किंवा चार जण आहेत, पण भाजपच्या वतीनं सहा ते सात जण इच्छुक आहेत. त्यामुळे आता नेमकं संधी कोणाला मिळणार, रुपाराणी निकम की विजय खाडे?
पहिले महापौर किंवा आणि प्रमोद देसाई किंवा अन्य कोणी, याशिवाय शिवसेनेला संधी मिळाली तर कोण, हा निर्णय उद्या नाही दोन तीन दिवसात होईल. पण उद्याचा निर्णय फिक्स की कोल्हापुरातही इचलकरंजीप्रमाणेच पदाची खांडोळी होणार. दोन किंवा तीन महापौर पहिल्या तीन वर्षात अडीच वर्षात होणार, त्यानंतर तेच होणार. अनेकांना संधी, हाच फॉर्म्युला उद्या फिक्स होणार. आत्तापर्यंत महाधुरळ्याच्या त्र्याण्णव बातम्या तंतोतंत खऱ्या ठरलेल्या आहेत. पाहूया आता ही चौऱ्याण्णव बातमी काय होते ते उद्या निर्णय होईलच. त्यामुळे आपल्याला अशाच राजकीय बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.
कृषीप्रधान भारताच्या प्रगतीसाठी गतिमान पाऊल भीमा कृषी. विचार नवीन शेतीचा, शेतीविषयक नवनवीन तंत्रज्ञानाचा, अत्याधुनिक शेती अवजारं, बी बियाणं, खतं, कीटकनाशकं सर्व काही एकाच ठिकाणी. पशुपालन, कुक्कुटपालन, कृषी व्यवस्थापन आणि सिंचन. शेतकऱ्यांच्या समृद्धीचा विधायक विचार, कृषीपूरक व्यवसायाचं परिपूर्ण मार्गदर्शन. खासदार धनंजय महाडिक यांच्या विचारातून साकारलेलं पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठं कृषी आणि पशु प्रदर्शन. चारशेहून अधिक कंपन्यांचा सहभाग, तसंच भीमा कृषी पुरस्कार, महिला बचत गटांचे विविध स्टॉल्स, विविध जातींच्या पशुपक्ष्यांचं प्रदर्शन. भीमा कृषी आणि पशु प्रदर्शन दिनांक सहा ते नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, मेरीवेदर ग्राउंड, कसबा बावडा, कोल्हापूर.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणारं.